नमस्ते दोस्तों, NK Tech World channel में आप सभी लोगों का बहुत बहुत स्वागत है. मित्रांनो, चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा ताकी नवीन व्हिडिओ कोणताही मिस होणार नाही. मित्रांनो, 2023 सोयाबीन कापूस अनुदान यासाठी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केली होती किंवा ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केली पण त्यांची तिथे यादीमध्ये नाव नाही, अशा शेतकऱ्यांनी काय करायचं मित्रांनो, तर हा व्हिडिओ संपूर्ण बघा मित्रांनो, तुमच्यासाठी व्हिडिओ आहे मित्रांनो. तर तुम्ही सर्वप्रथम मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांची यादीमध्ये नाव नाही अशा शेतकऱ्यांनी आपल्या ई पीक पाहणीचा सातबारा म्हणजे जे आपलं सोयाबीन असेल किंवा कापूस असेल तो सातबारा आपल्याला घ्यायचा आहे मित्रांनो. तलाट्याकडून आपली सोयाबीन किंवा आपल्या कापसाची नोंद असलेला सातबारा घ्यायचा आहे मित्रांनो 2023चा, आणि आपल्याला एक विनंती अर्ज भरून द्यायचा आहे मित्रांनो. तो अर्ज कसा भरायचा ते आपण पाहणार आहोत मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. मित्रांनो, आपल्याला असा हा सोयाबीन कापूस अनुदान विनंती अर्ज द्यायचा आहे मित्रांनो. तर हा अर्ज कसा भरायचा आहे मित्रांनो, तर तुम्हाला सर्वप्रथम इथे दिनांक टाकायचा आहे. त्यानंतर आपला तालुक्याचा कृषी अधिकारी कोण आहे तो टाकायचा आहे, आपल्या एरियाचा. त्यानंतर आपला तालुका टाकायचा आहे, आपला जिल्हा टाकायचा आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला विषय काय आहे मित्रांनो, फॉर्मवर सन 2023चा खरीप हंगाम ई पीक पाहणी करून सुद्धा सोयाबीन कापूस अनुदान वाटपासाठी गाव पातळीवर प्राप्त ई पीक पाहणी यादीमध्ये नाव नोंदी नसणे बाबत. त्यानंतर महोदय मित्रांनो, उपरोक्त विषय अनुसरून मी श्री मित्रांनो इथं आपल्याला शेतकऱ्याचं नाव टाकायचं आहे. विनंती अर्ज सादर करतो की माझी शेत मौजे म्हणजे आपली जमीन ज्या गावात आहे त्या गावाचं नाव टाकायचं आहे मित्रांनो. असून माझं आटानुसार खाते क्रमांक, आपला आटाचा खाते क्रमांक टाकायचा आहे मित्रांनो इथे, आणि गट क्रमांक, आपल्या गटचा क्रमांक इथे टाकायचा आहे मित्रांनो. डॅश डॅश आहे म्हणजे जो गट क्रमांक आहे तो टाकायचा आहे.
त्यानंतर मित्रांनो, खाली सन 2023च्या खरीप हंगामातील ई पीक पाहणी करून सुद्धा सोयाबीन कापूस अनुदान वाटपासाठी गाव पातळीवर प्राप्त ई पीक पाहणी यादीमध्ये नावाची नोंद झालेली नाही. त्याची दोन मुख्य कारणे आमच्या निदर्शनात आलेली आहेत. आता पहिलं कारण मित्रांनो आणि दुसरं पहिलं कारण आहे, ई पीक पाहणी झाली, 7/12 उतार्यावर पेरासुद्धा नोंद झाला, पण काही कारणास्तव 7/12वरील नावात दुरुस्ती करण्यात आली. त्यामुळे माझं अटनुसार खाते क्रमांक बदल झाला. त्यामुळे नवीन खाते क्रमांकनुसार ई पीक पाहणीची नोंद ई पीक पाहणी पोर्टलला अवगत झाली नाही, जे की तलाठी डेस्कवरून शासन मिळवायला पाहिजे होती. या कारणामुळे माझी ई पीक पाहणी यादीमध्ये नावाची नोंद झाली नाही. त्यात शेतकरी म्हणून माझी जबाबदार कसे? दुसरी मित्रांनो, सन 2023-24मध्ये ई पीक पाहणी करून सुद्धा ई पीक पाहणी सर्व्हर आणि मोबाईल ॲपच्या तांत्रिक अडचणीमुळे माझी ई पीक पाहणी मोबाईलवरून होऊनसुद्धा ई पीक पाहणी यादीमध्ये नावाची नोंद झाली नाही. वरीलपैकी दोन मुख्य कारणामुळे ई पीक पाहणी यादीमध्ये नावाची नोंद झाली नाही. म्हणून आम्ही शासनास विनंती करतो की सोयाबीन कापूस अनुदानासाठी आमची शासन स्तरावर दखल घेण्यात यावी ही विनंती. त्यानंतर मित्रांनो, खाली आपल्याला काय टाकायचं आहे? आधार नंबर, शेतकऱ्याचा मोबाईल नंबर, पुन्हा इथं नाव टाकून सही करायची आहे मित्रांनो. आणि सही झाल्यानंतर खाली गाव टाकायचं आहे मित्रांनो, गाव, तालुका, जिल्हा, अटनुसार खाते क्रमांक आणि गट नंबर टाकायचा आहे मित्रांनो. तर मित्रांनो, असा आपल्याला एक विनंती अर्ज भरून आपल्या तालुका कृषी अधिकाऱ्याकडे किंवा आपल्या गाव पातळीवर ग्रामपंचायत म्हणा, नाही आपल्या गाव पातळीवरला जो बी व्यक्ती नेमलेला आहे मित्रांनो, त्या व्यक्तीकडे द्यायचे आहे मित्रांनो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल, आवडला असेल मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, बेल आयकॉन प्रेस करा मित्रांनो. धन्यवाद.